समाचार यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आजच सबस्क्राईब करा.
आनंदाची घडी, आनंद तरंग झालंय. त्यांचं मनापूर्वक स्वागत. हिवतर नगरीचे माजी सरपंच आणि भारतीय जनता पार्टी आटपाडी तालुका अध्यक्ष उमाजी सरगर यांचे ते शुभागमन झालेलं आहे. त्यांचं मनापूर्वक स्वागत, त्यांचा सन्मान मानाचा फेटा बांधून होता. माजी ग्रामपंचायत सदस्य नामदेव पवार यांचे ते शुभागमन झालेलं आहे. त्यांचं मनापूर्वक स्वागत. हनुमान पतसंस्था हिवतर, हनुमान पतसंस्था हिवतर यांचे चेअरमन सन्मान्य लक्ष्मण कोळे यांचे ते शुभागमन झालेलं आहे. युवराज तळे सर यांचं मनापूर्वक स्वागत, त्यांचा सन्मान मानाचा फेटा बांधून होतो. आपण त्यांचा स्वीकार करावा अशी विनंती करतो.
दीपक पिसाळ, गलाई बांधव राजकोट, संजयभाई घुटुगडे, राजकोट गलाई बांधव त्या ठिकाणी उपस्थित झाले. रविभाई सेठ शिंदे, राजकोट गलाई बांधव, दादासो शिंदे, प्रशांत मेटकरी, ऋषिकेश लेंगरे, आकाश लेंगरे, अक्षय मेटकरी, गणेश हजारे, अशोकभाई कटरे, अर्जुनभाई मुडे, विकासभाई घुटुगडे, हनुमंतभाई.
स्वागत, त्यांचा सन्मान मानाचा फेटा बांधून होतो.
शेतकरी मार्केट खरसुंडीचे मालक सन्माननीय सुभाषजी चोपडे आपले या आनंद
मुंबई पोलीस सुरेश यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं मनापूर्वक स्वागत, त्यांचा सन्मान मानाचा फेटा बांधून होतो. सन्माननीय पांडुरंग तात्या सरगर, कल्याण विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन यांचे आगमन झालेलं आहे. त्यांचं मनापूर्वक स्वागत, त्यांचा सन्मान मानाचा फेटा.
सामाजिक, राजकीय, वाणिज्य, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मंडळींना माझा मनापासून हार्दिक हार्दिक नमस्कार. आज आपण आमच्या कुटुंबाला एवढं प्रेम दाखवून आपली उपस्थिती दाखवली याबद्दल आपला सदस्य आभारी आहे.
धन्यवाद.
असं पुढे दाखवा याबद्दल.
तात्यासाहेब. येणाऱ्या प्रत्येक मान्यवरांचा आपण नमस्कार करून आशीर्वाद घेतलेला आहे.
सर्वापर्यंत पोहोचणं आता शक्य नाही. गर्दी बहुसंख्येने झालेलं आहे आणि आपल्या कृतज्ञ व्यक्त करण्यासाठी मंचावरती आलेले आहेत ब्रह्मा विष्णू महेशासारखी स्वर्गीय चंद्रू वर्मा यांचा हा विचार या मातीमध्ये रुजवण्याचं काम करत असणारे हरिओमचे साधक आणि उद्योजक, या गावातील रत्न. आपण सर्वांनी जोरदार टाळ्यामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. बोला श्रीराम की बोला श्रीराम की धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
जय. जय.
गर्दी घातलेल्या जनसागराचं महासागरामध्ये रूपांतर झालेला विठू माझा लेकुरवाळा संगे गोपाळाचा मेळा.
हनुमंतभाई माने, राजकोट गलाई बांधव या ठिकाणी उपस्थित झाले. प्रकाशभाई सोलंकर, गलाई बांधव राजकोट या ठिकाणी उपस्थित झाले. चंद्रकांत कटरे या साहेबांचं या
झालंय, त्यांचं मनापूर्वक स्वागत. हिवतरनगरीचे माजी सरपंच आणि भारतीय जनता पार्टी आटपाडी तालुका अध्यक्ष उमाजी सरगर यांचे ते शुभागमन झालेलं आहे. त्यांचं मनापूर्वक स्वागत, त्यांचा सन्मान मानाचा फेटा बांधून होता. माजी ग्रामपंचायत सदस्य नामदेव पवार यांचे ते शुभागमन झालेलं आहे. त्यांचं मनापूर्वक स्वागत.
आनंदराव गलाई बांधव राजकोट या ठिकाणी उपस्थित झाले.
संस्था हिवतर चेअरमन सन्मान्य लक्ष्मण कोळे यांचे ते शुभागमन झालेलं आहे. युवराज तळे साहेब यांचं मनापूर्वक स्वागत, त्यांचा सन्मान मानाचा फेटा बांधून होतो. आपण त्यांचा स्वीकार करावा अशी विनंती करतो.
दीपक पिसाळ, गलाई बांधव राजकोट, संजयभाई घुटुगडे, राजकोट गलाई बांधव या ठिकाणी उपस्थित झाले. रविभाई सेठ शिंदे, राजकोट गलाई बांधव, दादासो शिंदे, प्रशांत मेटकरी, ऋषिकेश लेंगरे, आकाश लेंगरे, अक्षय मेटकरी, गणेश हजारे, अशोकभाई कटरे, अर्जुनभाई मुडे, विकासभाई घुटुगडे, हनुमंतभाई.
आभाळ फुटल्यासारखी माणसं, माणुसकीची दौलत हनुमान परिवार, येडके परिवार आणि पालवे परिवाराने जोडलेला आहे. म्हणून तर आज मायेचा मळा एवढा फुलून आलेला आहे. आज पैसे मिळतात व्याजानं, पण माणसं मिळत नाहीत. माणसं मिळवण्यासाठी जीवाला जीव द्यावा लागतो, त्याच्या आनंदाचं कारण बनावं लागतं, त्याच्या सुखात दुःखात एकरूप व्हावं लागतं. त्याच वेळेला जीवाला जीव देणारी मायेची माणसं भेटतात. सुखात दुःखात साथ.